हाय मित्रांनो, गुड आफ्टरनून. माझ्या आताच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर झालं का तुमचं जेवण वगैरे नक्कीच सांगा. आमचं अजून नाही झालं जेवण. बघा, जेवण बनवायचं आहे. आज मुलांना मासे खाऊ वाटले, तर म्हणलं चला मी गेले मगाशी बाजारामध्ये आणि मासे आणले. बघा, मासे फ्राय केलेत अशा पद्धतीने, कारण की आणले अगोदर धुतले, त्याला कोकम आणि मीठ लावून नाही का, धुवून स्वच्छ कोकम मीठ लावून ठेवले होते अर्धा तास. आणि नंतर मासा मसाला तयार केला मी. बघा, त्याच्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ घेतलं आणि त्याच्यामध्ये चटणी, हळद, मीठ आणि फ्राय मसाला वगैरे टाकलं. आणि मग ती आपण ते ज्यांना हे लावलेलं असतं ना, लिंबू आणि कोकम वगैरे, मग ते असं हे करून त्याच्यामध्ये टाकायचं, फ्राय करायचं नाही का, त्याला थोडंसं हे करून. असं ओला मी ओला मसाला करत नाही, असं मी सुकाच करते. काय काय त्यांचे म्हणजे प्रत्येकाचे वेगवेगळे पद्धत असते. आणि इथं मच्छीची तरी केली बरं का. आणि हे बघा, ह्या दोघांना दिला इकडे जेवायला, संभव आणि पिल्लू इथं जेवण करायला लागले. आणि एवढा पाऊस आमच्याकडं तर एवढा चक्रीवादळ आणि पाऊस चालू आहे तर विचारू नका. खूप पाऊस आणि खूप चक्रीवादळ आहे बरं का. तर तुमच्याकडे आहे की सांगा नक्कीच. आणि तुम्हाला आमची रेसिपी आवडली का सांगा बरं का. मी रेसिपी करताना व्हिडिओ नाही केला, कारण की माझं लहान मुलं आहेत, त्यामुळे मला रेसिपी करताना व्हिडिओ नाही करता आला. हे बघा, अशा प्रकारे केले. आणि मी असं सुका मसाला करते. सुका मसाला असं छान होतं बघा. हे काय नाही, याच्यामध्ये थोडंसं आपलं तांदळाचं पीठ घ्यायचं आणि हळद, चटणी, काही गरम मसाला असेल तो टाकायचं. धना पावडर टाकली मी, गरम मसाला टाकला आहे, संडे गरम. आणि ह्याच्यामध्ये फिश मसाला टाकला आहे, फ्राय मसाला. आणि ते सगळं एकत्र मिक्स करून छानपैकी, म्हणजे आपण धुतलेले असतात ना मासे, ज्याला आपण ऑलरेडी हे लावून ठेवलं असतो, कोकम आणि मीठ लावून ठेवलं असतं, म्हणजे त्याला मीठ लागायला पाहिजे म्हणून. मग ते असं त्याच्यामध्ये असे थोडेसे हे करायचे आणि मग तळायचे. खूपच छान चव लागते, खूप टेस्ट असते त्याची, खूप छान भारी टेस्ट येते बरं का. मला अशा पद्धतीने मी करते नाही का, मला अशा पद्धतीने आवडतात. काय काय जण असं ओलं मसाला करतात नाही करतात, पण तसं काय मला आवडत नाही. आणि बघा, तुम्ही बघू शकता की आता पाऊस किती जोरात चालला आहे बरं का. खूप असं पाऊस जोरात चालू आहे बरं का. काय सांगायचं, पाऊस भरपूर आहे, सगळीकडे पाऊस सांगितलाय. आणि पावसाच्या अगोदर जाऊन आले बघा पाऊस. कपडे उपडे सगळं, आणि कसलं पाऊस चालू आहे. गॅलरीमध्ये सगळं पाणी आलं आहे बघा, बघितलं का, सगळं पाणी आलं आहे गॅलरीमध्ये आणि चालू आहे पाऊस बाहेर. तर चला मित्रांनो, तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा चॅनलला, माझ्या दोन्ही चॅनलला सपोर्ट करा. तर या तुम्ही पण <laughs> मासे खायला, बरं का. कोणाकोणाला आवडतात नक्की सांगा. श्रावण महिना आहे, पण कसं हे मुलं आहेत, मुलं राहत नाही ना, मुलांसाठी तर करावंच लागतं, बरं का. मुलांसाठी करावंच लागतं. त्यामुळे म्हटलं चला, म्हटलं आणावं आता. म्हणजे म्हटलं म्हणून सकाळी मी लवकर गेले, सकाळी व्हिडिओ टाकले, सकाळी लवकर गेले आणि घेऊन आले 11:30 वाजले यायला. आणि ती पण माझी पिल्लू आहे ना, अजिबात राहत नाही बरं का, अजिबात घरी राहत नाही संभवतो. तिला घेऊन जायचं म्हटलं लय अवघड आहे म्हणून. मग आत्ता मी तिथून आले आणि कपडे धुतले आणि रस्सा बनवला आणि आता मासे फ्राय केले. तर चला, तुम्हाला आवडल्यास लाईक शेअर करा आणि या तुम्ही पण जेवण करायला. Bye bye.